मुख्यमंत्र्यांची भेट घेणारा निलेश घायवळ आहे तरी कोण? नुकतेच खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देणारा एका गुंडाचा फोटो व्हायरल झाला होता. त्यानंतर आता खुद्द मंत्रालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जामिनावर बाहेर असलेल्या गुंडांसोबत फोटो विरोधकांनी ट्विट केला आहे. इतकेच नाही तर हा गुंडा मंत्रालयात इन्स्टा रीलही बनवली आहे. त्यानंतर विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं आहे. निलेश घायवळ आहे कोण? सगळं काय जाणून घेऊया या व्हिडिओमधून. त्याआधी चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नव्वदच्या दशकामध्ये पुण्याचा कायापालट होत गेला, त्यामुळे गुन्हेगारीचे प्रमाणसुद्धा वाढू लागले. दोन हजार सालाच्या सुरुवातीला पुण्यामध्ये I T park, M I D C या सगळ्या अनेक गोष्टी येऊ लागल्या. त्यामुळे जमिनीची किमती गगनाला भिडल्या. जमिनीच्या किमतीच्या व्यवहारामध्ये एजंट जाळ पसरत गेला आणि टोळ्यांच्या हस्तक्षेपामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीसुद्धा वाढू लागली. निलेश घायवळ हा पुण्यातल्या सराईत गुन्हेगारांपैकी एक गुन्हेगार आहे. निलेश घायवळ हा एक टोळी प्रमुख असून त्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. बॉस या नावाचा दबदबा पुणे शहरातल्या गल्लोगल्लीत आहे. निलेश बन्सीलाल घायवळ हा मूळचा राहणारा सोनेगाव, तालुका जामखेडमधला आहे. शिक्षण घेण्यासाठी पुण्यामध्ये आला होता आणि मास्टर इन कॉमर्सची डिग्रीपर्यंत शिक्षणही पूर्ण केले. त्यानंतर त्याची भेट गजानन मारण्यासोबत झाली. गजानन मारण्यासोबत एका गुन्हेगाराचा खून केला होता. त्यानंतर त्यांनी सात वर्षाची शिक्षाही भोगली होती. जेलमधून बाहेर पडल्यानंतर दोघांमध्ये आर्थिक आणि वर्चस्वाचा वाद झाला होता. गजानन मारणे आणि घायवळ या दोघांमध्ये दोन हजार दहामध्ये वाद झाला होता. यामध्ये घायवळ टोळीतील गुंड पप्पू गावडेचा खून मारणे टोळीने केला होता, तर त्याचा बदला म्हणून निलेश घायवळ व त्याच्या टोळीने गोळीबार करीत सचिन कुडळे याचा खून केला होता. या खटल्यात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये निलेश व त्याच्या साथीदारांची निर्दोष सुटका झाली होती. घायवळ हा टोळी करून गुन्हे करत असल्याने पुणे पोलिसांनी दोन हजार एकवीसमध्ये त्याच्या विरोधात मोक्याची कारवाई केली होती. त्यामुळे पुणे ग्रामीण पोलिसांनी एक वर्षासाठी येरवडा जेलमध्ये ठेवले होते. आता त्याच निलेश घायवळचा मुख्यमंत्र्यांसोबत भेटीचे फोटो संजय राऊतांनी ट्विट करून सांगण्यात आले आहे. त्यामुळे यावरून राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असे नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर येत राहतील. धन्यवाद.